नमस्कार, मी vinod Sananse स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करायच्या पहिले आपल्या चॅनलला तुम्ही लवकर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ही जी कपाशी आहे, या कपाशीला नेमकं खतं कोणती दिले, या कपाशीचा मारा कोणता आहे, कपाशीचं अंतर कोणतं आहे आणि कपाशीला फवारण्या कोणकोणत्या दिल्या आहे आणि किती फवारण्या दिल्या आहे, हे सर्व माहिती तुम्हाला या या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि सर्व कपाशीचं नियोजन जे आहे ते नियोजन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, ही जी कपाशी आम्ही लावली या ठिकाणी तुम्हाला कपाशीचं जे अंतर आहे ते अंतर जवळपास चार बाय सव्वाचं अंतर आहे. आणि या चार बाय सव्वाचं अंतर असं असतं मित्रांनो की कपाशी एकदम मोकळी असते आणि संख्या पण चांगली बसते आणि उत्पन्न पण आपल्याला या ठिकाणी चांगलं बघायला मिळतं. तर ही ही झाली तुम्हाला कपाशीमध्ये किती अंतर आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं. आणि त्याच्यानंतर या कपाशीला फवाऱ्या कोणकोणत्या केल्या आहे ते पण मी तुम्हाला या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या पहिले आपण एकदा कपाशी बघून घेऊ, कपाशीला किती कैऱ्या, किती फुलं, किती पाते आहे ते तुम्ही एकदा पाहून घ्या. त्याच्यानंतर मी तुम्हाला सर्व नियोजन सांगणार आहे. चला तर एकदा कपाशी पाहून घेऊ. आता एकदा कपाशी पाहून घ्या. कपाशीला किती कैऱ्या आहे ते पण पाहून घ्या. हे बघ, हे बघा, पहा कैऱ्या किती कपाशीला. अगदी कपाशीचे झाडं खाली पडून गेले मित्रांनो. हे बघा, आता हे झाड पहा, याला किती कैऱ्या आहेत. कैऱ्या मो मोजल्या जात नाही एवढं कैऱ्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. हे बघा, पूर्ण कपाशीचे झाड खाली पडून गेलं आहे. बघा खेत आता या ठिकाणी बघा, इथून आपल्याला खालून कैऱ्या दिसत आहे. हे बघा, तर खेत आपल्याला शेंडालोक या ठिकाणी कैऱ्या आहे. इकडे पण बघा, कपाशीची हाय हाईट पहा, जवळपास सहा फुटाची कपाशीची हाईट आहे. हे बघा, असं म्हणजे जेवढ्या पण कपाशी बघसाल तेवढ्या पूर्ण कपाशीला सारखाच माल आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. आणि कापूस बघा किती फुटला आहे. हे बघा, आता हे एक एकच झाड आहे आणि हिला किती माल येतो बघा. हे बघा, आणि कपाशीची क्वालिटी अजून पण जशी तशीच आहे. हे पहा, आता एकाच डंगीला किती कैऱ्या पहा. हे बघा, हे बघा मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी कैऱ्या असं दिसत आहे आणि कैऱ्या म्हटलं म्हणजे एकदम जाड कैरी तुम्हाला हे या ठिकाणी दिसते. हे बघा, तुम्ही कैरी पहा कशी इथं एकदम जाड कैरी बंबुरी. हे बघा, हे बघा कशी कैरी आहे या ठिकाणी. आणि या कैरीचा जो कापूस आहे तो कापूस पण तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या. हे बघा कापसाचे बोंड पहा. आता हे ताजं बोंड आहे म्हणजे पावसाने भिजलं नाही. हे बघा, हे बघा अशा या ठिकाणी आपल्याला कपाशीचे उत्पन्न आहे मित्रांनो. हे बघा, आता हे कपाशीचं एकच झाड आहे पण याला माल किती बघा. हे बघा, अशा लाडाच्या लाडाच कैऱ्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. हे बघा, आणि कपाशीची क्वालिटी तुम्ही एकदा बघा. अजून कपाशीची क्वालिटी अशी आहे की एकदम जबरदस्त आहे. आणि विशेष म्हणजे दोनच फवारे केले आहे आणि कपाशीची क्वालिटी बघा कशी आहे. बघा क्वालिटी म्हणजे क्वालिटी, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. मित्रांनो, आपल्या कपाशीचं वाण आहे सुपरकॉट आणि ही कपाशी आम्ही सहा जूनला लावली होती. यावर्षी फवारे करायचं जास्त काम कोणालाच पडलं नाही, कारण यावर्षी वातावरण आणि पाणी पाऊस खूप चांगला होता. तर आम्ही या ठिकाणी फक्त दोनच फवारे केले. आम्ही पहिला फवारा म्हणजे आम्ही हु हुलाला केला आहे आणि दुसरा फवारा जो केला आहे तो आम्ही बायो तीनशे तीन असे आम्ही दोन फवारे या ठिकाणी केलेले आहे. आणि त्याबरोबर आम्ही खताचे जे डोस दिले ते पण आम्ही दोन डोस दिले. म्हणजे डोस कोणते, दहा सव्वीस सव्वीस ह्या चार बॅग आम्ही घेतल्या होत्या आणि एक युरियाची बॅग घेतली होती. म्हणजे टोटल दोन एकरामध्ये आम्ही पाच बॅग अशा घेतल्या होत्या. आणि दुसरा जो डोस दिला होता तो डी डी ए पी दिला होता. त्याच्यामध्ये पण आम्ही तेच केलं होतं, चार डी ए पी घेतल्या होत्या आणि एक बॅग युरियाची घेतली होती. तर अशा प्रकारे आम्ही या कपाशीचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी आपण या शेताला फक्त दोन फवारे आणि दोन मटेरियलचे डोस दिले आहे. आणि दोन फवारे म्हणजे तुम्ही विचार करा की दोन फवाऱ्यामध्ये ही कपाशी एवढी छान कशी काय, या कपाशीला एवढ्या फुलं पाते आणि कैऱ्या कशा काय आल्या. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला नियोजन असं करायचं आहे की आपले जे दोन फवारे असतात ते दोन फवारे आपण पहिला जो फवारा असतो तो केल्याच्या नंतर आपल्याला जवळपास पंधरा ते वीस दिवसांनी एक फवारा करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये मेन गोष्ट म्हणजे काय आहे की आपल्याला एका गोष्टीवरती ध लक्ष ठेवायचं आहे की ते म्हणजे कोणती, की आपलं आपला शेताचा जो बांध असतो आपल्याला फक्त काय करायचं आहे की आपल्या शेताच्या बांधा शेजारचे जेवढे पण तास असतात जवळपास एक वयभर आपल्याला फवारून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या त्याचा फवाराचा फायदा असा होतो मित्रांनो की आपल्या शेजारी जे शेत असतं त्या शेतावरती जो काही रोग येतो तो रोग म्हणजे की कीटकनाशक, मच्छर किंवा मावा किंवा असे बरेच काही जे काही रोग असतात ते आपल्या शेजारच्या शेतामध्ये असतात. मग आपल्याला त्या त्या ठिकाणी काय करायचं आहे की आपल्या श शेताच्या जे बंदराच्या शेजारचे जे वय असते, जे चार पाच तास असतात ते आपल्याला त्या ठिकाणी फवारून घ्यावं लागतात, जेणेकरून शेजारचा जो अटॅक असतो तो आपल्या कपाशीवर येत नाही. तर आपल्याला या ठिकाणी हेच नियोजन करायचं आहे की आपण आपल्या शेताला दोनच फवारे करा, परंतु चार पाच फवारे फक्त असे करा की आपल्या बांधाच्या शेजारी जे दोन चार तास असतात, ज्या दोन चार ठिबकच्या नळ्या असतात त्या त्या ठिकाणी आपल्याला ते तेवढं फवारून घ्यायचं आहे. म्हणजे सुरुवातीला काय होतं की आपल्या शेजारचं जे क्षेत्र असतं त्याच्यावरचा रोग आपल्या कपाशीवर येतो. म्हणजे तो जो रोग असतो, जे मच्छर असतात ते कसे येतात की आपल्या शेजारच्या शेतामधून आपल्या शेतामध्ये येतात आणि सुरुवातीला सुरुवातीला जे तासं असतात, जे कपाशी असते जे जवळपास एखादी वळ, त्या वळीवर ते आले की ते हळूहळू हळू आपल्या पूर्ण शेतामध्ये पसरतात. तर आपल्याला ते या ठिकाणी तो एक नियोजन असतं, ते नियोजन आपल्याला या ठिकाणी लक्षपूर्वक करायचं आहे. आता आम्ही या या शेताला जवळपास गेल्या चार वर्षापासून ते एकच नियोजन करतो आहे की आपलं जे शेत आहे ते शेत आपल्याला फक्त दोन दोन वेळा पूर्ण फवारून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर फक्त आपल्याला नुसते बांध बांध फवारायचे आहे. बांध फवारल्यानंतर आपल्या कपाशीवर बाहेरचा जो येणारा अटॅक असतो तो अटॅक बिलकुल येत नाही. आपल्याला चारही कोपऱ्याचे चारही बांध फवारून घ्यायचे, म्हणजे आपल्याला औषध पण कमी लागतं आणि खर्च तर एकदम खूपच कमी लागतो. तर आपल्याला या गोष्टी या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. आणि त्याच त्याचबरोबर आपल्याला फवारताना पंप जो असतो तो चारिंगचा पंप वापरायचा आहे. आता बरेचसे शेतकरी बांधव आपल्या आपल्या हिशोबाने पंप वापरतात, तर माझा अनुभवाच्या अनुसार आपल्याला चार्जिंगचा पंप या ठिकाणी घ्यायचा आहे. चार्जिंगचा पंप असा असतो की आपण आपल्या हाताने आपल्या कपाशी जशी म्हटली तशी फवारू शकतो. आणि पेट्रोल पंपाने काय होतं मित्रांनो, पेट्रोल पंप पण चांगला आहे, मी काय असं म्हणत नाही की पेट्रोल पंप चांगला नाही, परंतु माझा जो अनुभव आहे तो माझ्या अनुभवाच्या अनुसार मला चार्जिंगचा पंप हा एकदम चांगला वाटतो. कारण चार्जिंगच्या पंपाने आपण जिकडं म्हटलं तिकडे फिरतो आणि जसं म्हटलं तसं आपण या ठिकाणी कपाशीला फवारा देतो. तर तुम्ही कुठल्याही पंपाने फवारा, परंतु फवारताना एकदम काळजी घ्या. फवारताना आपण काय करतो की एकदम पटपट पटपट चालतो, आपल्याला असं वाटतं की झाड वल्लगच होतं आहे, पण मित्रांनो या ठिकाणी बरंचसं औषध जे असतं ते आपल्या कपाशीवरती बसत नाही, औषध पूर्ण खाली चाललं जातं आणि त्याचा आपल्याला तेवढा उपयोग होत नाही. तर आपल्याला फवारताना पण ही एक काळजी घ्यायची आहे की पूर्णपणे झाड फवारे फवारे तुम्ही दोनच करा, पण असे करा की कपाशीला शंभर टक्के फरक पडला पाहिजे. आणि फवारताना मित्रांनो जवळपास एका एकरामध्ये तुम्ही कमीत कमी दहा ते बारा पंप फवारले गेले पाहिजे. तो की आपण सुरुवातीला म्हणतो की आपल्या कपाशीवरती काहीच अटॅक नाही, तर आपण थोडं दोन चार दिवस लेट फवारू. आपल्याला असं वाटतं की अजून फव कपाशी फवारावरती आली नाही, पण आपण त्या ठिकाणी एक चुकी करतो. आपण काय करतो की ज्या ठिका ज्यावेळेस आपल्या कपाशीवर काहीच अटॅक राहत नाही आपण त्यावेळेस कपाशीकडे दुर्लक्ष करतो आणि कपाशी फवारत नाही. तर आपल्याला त्या गोष्टीचं लक्ष ठेवायचं आहे की कपाशीवरती अटॅक याच्या पहिलेच आपल्याला या ठिकाणी कपाशी फवारायची आहे. कारण त्या ठिकाणी काय होतं की आपल्याला पंप पण कमी लागतात आणि खर्च पण कमी लागतो, औषधं कमी लागतात आणि आपलं कपाशी नियोजन नियोजन पण चांगलं होतं आणि कपाशी जे क्वालिटी असते ते क्वालिटी कायम टिकून राहते. आता बरेचसे शेतकरी काय करतात की जेव्हा शेता कपाशीवरती काहीतरी अटक दिसेल, त्यांना मच्छर दिसेल, मावा दिसेल, काही रोगराई दिसेल, तेव्हाच ते शेतकरी काय करतात आपल्या कपाशीला फवारतात. परंतु आपल्याला या ठिकाणी तसं काहीच करायचं नाही. आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे की कपाशीवर अटक याच्या पहिले कपाशी जमतेम अटक थोडंफार बी आपल्याला दिसू लागला तर आपल्याला कपाशी या ठिकाणी फवारून घ्यायची, नाही तर अटक आल्यावरती कपाशी आपल्या हातामध्ये येणं हे शक्य नाही राहत आणि ते त्या ठिकाणी आपल्याला बरेचसे भारी औषधं आणावं लागतात आणि खर्च खूप वाढून जातो आणि जे कपाशी जे क्वालिटी असते ते पूर्णपणे डाऊन होऊन जाते आणि ते क्वालिटीला परत ते जशी तशी क्वालिटी यायला खूप उशीर लागतो. तर त्या ठिकाणी आपली कपाशी मार खाते. तर आपल्याला या ठिकाणी त्या एक गोष्टीचं लक्ष ठेवायचं आहे. आणि कपाशी फवारायच्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे, आपले जे काही औषधं असतात फवारणीसाठी आपल्याला ते एका टाकीमध्ये पूर्ण औषधं टाकून घ्यायचे आहे. आता आमचा जो दोन चार वर्षाचा जो अनुभव आहे ते आम्ही काय करतो की आपली जे दोनशे लिटरची जे टाकी असते त्या टाकीमध्ये आम्ही जवळ जवळपास पूर्ण औषध कालवून घेतो. म्हणजे औषध कालवायच्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे की आपले जे दोनशे लिटरचे जे टाकी असते त्यामध्ये जवळ जवळपास बारा ते चौदा पंप आपले या ठिकाणी होतात. आता बरेचसे बांधवाकडे पंप जो असतो तो कोणाकडे पंधरा लिटरचा असतो, कोणाकडे वीस लिटरचा असतो. तर आपल्याला आपला जो पंप आहे त्या हिशोबाने आपल्याला औषध कालवायचं आहे. आणि औषध कालवायच्या नंतर कालवायच्या नंतर आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे की पहिलं औषध आपल्याला एका बाटलीमध्ये कालवून घ्यायचं आहे पूर्ण. आपल्या ज्या दोन चार पाच ज्या औषधे असतील त्या औषधं आपल्याला या या ठिकाणी एका बाटलीमध्ये कालवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर बाटलीमध्ये कालवणं झालं की आपल्याला ते हळूवार आपल्या पाण्याच्या टाकीमध्ये सोडायचं आहे. म्हणजे जे आपलं दोनशे लिटरचे पाणी असतं त्याच्यामध्ये आपल्याला ते औषधी सोडायचे आहे. ते झाल्यानंतर आपल्याला एक मोठा बांबू घ्यायचा आहे आणि बांबू घेतल्यानंतर आपल्याला पूर्ण औषधी जे त्या पाण्यात सोडल्या होत्या ते आपल्याला पूर्ण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जवळपास पाच ते दहा मिनटं तुम्ही ते औषधी मिक्स करून घ्या. कारण त्याने काय काय होतं मित्रांनो, आपण आता बरेचसे शेतकरी बांधव काय करतात की औषध टाकायच्या वेळेस फक्त एक एकच पंपाचं औषध घेतात की दोन मिली ते पाच मिली ते दहा मिली ते असं ते औषध त्या पंप परत टाकतात. पण त्याने काय होतं की बरंचसं जे औषध असं मित्रांनो ते औषध आपण पंप पाठीवर घेतल्यानंतर ते औषध चांगलं मिक्स होत नाही आणि स ते औषध जे असते ते वरच्या वरच राहून जातं. आणि सुरुवातीला ज्या आपल्या दोन चार ज्या कपाशा असतात ते औषध पूर्ण त्या कपाशीवरती बसतं आणि खाली आपल्याला एकदम डाऊन औषध आपल्याला त्या त्या ठिकाणी बघायला मिळतं. तर आपल्याला त्या ठिकाणी ती एक काळजी घ्यायची की आपल्याला औषध कालवताना आपलं एक टाकीच घ्यायची आणि त्या टाकीमध्ये पूर्ण औषध कालवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ते चांगलं मस्तपैकी पाच दहा मिनटं हलवून घ्यायचं आहे आणि तेव्हा आपल्याला या ठिकाणी ते फवारणी करायची आहे की जेणेकरून आपल्याला औषधे परत परत कालायचं काम पडणार नाही. बघा, आपला टाईम पण वाचतो आणि आपल्याला त्या औषधीचं जे रिझल्ट असतं ते आपल्याला या ठिकाणी चांगल्या प्रमाणात बघायला मिळतं. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद. राम राम.